चला पाहूया आता अगदी साधं आणि सोपं मॅट्रिक्स मीन ॲब्सोल्यूट एरर. छोटी चूक असो किंवा मोठी चूक असो, यांना सारख्याच स्केलवरती मोजणारं जर सिम्पल मॅट्रिक्स हवं असेल तर हे मॅट्रिक्स तुमच्यासाठी आहे. एक उदाहरण घेऊन सांगूया की हे कसं चालतं. समजा एक डिलिव्हरी ॲप आहे, तो प्रेडिक्ट करतोय की कंपनीचे जे पार्सल आहेत ते किती डिले होऊ शकतात. ते प्रेडिक्ट करतंय 7 दिवस डिले होऊ शकतात, पण ॲक्च्युअल डिले होतोय 10 दिवस. त्याने प्रेडिक्ट केलं 12 दिवस डिले होईल, पण ते ॲक्च्युअल डिले झालं 5 दिवस. त्याने डिले सांगितलं 6 दिवसांचं, पण ॲक्च्युअल डिले झाला 8 दिवस. आता हे मीन ॲब्सोल्यूट एरर काय करतं की जसं आपण आधी केलं तसंच आधी तर त्या जो डिले आहे त्याचा ॲब्सोल्यूट एरर काढतो, म्हणजे किती फरक आहे. जसं की 10 ॲक्च्युअल डिले होता पण आपण प्रेडिक्ट केला होता 7, म्हणजे 3, तसं 7 आणि 2 असं ॲक्च्युअली ॲब्सोल्यूट डिले येईल. आता हे किती सोपं आहे बघा. हे काय करतं ना, रूट करत नाही, काहीही करत नाही, ते सिम्पल एव्हरेज काढतं. जे काही व्हॅल्यूज आहेत त्याच्यामध्ये जो एरर आलेला आहे प्रेडिक्शनमध्ये त्याचा एव्हरेज काढतो आणि जो तो एव्हरेज आहे तीच असते तुमची व्हॅल्यू, तेच असतं तुमचं मॅट्रिक्स की त्या व्हॅल्यूनेच तुमचा डिफरन्स होणार आहे. म्हणजेच आता आपल्या उदाहरणामध्ये त्याचा एव्हरेज काढला आपण 3 7 2, त्याचा एव्हरेज होईल 4 मिनिटाचा. सो डिलेमध्ये जे काही प्रेडिक्ट करेल त्याच्यात प्लस ऑर मायनस 4 मिनिटाचा एरर असेल. मीन ॲब्सोल्यूट एरर अगदी सोपं आहे, स्टेबल मॅट्रिक आहे, त्याचा नॉईज कितीही असला तरी क्लिअर एव्हरेज तो असलेला एरर तो देतो. त्यासाठी तो डिलिव्हरी, रिटेल किंवा सेन्सर्स यामध्ये परफेक्ट बसतो आणि तिथे योग्यरित्या तो वापरला जातो.